तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. आता आज आपण नवीन ब्लॉग चालू करतोय मित्रांनो. आता आपण सकाळी उठलो, आता सकाळचे 7 वाजलेत. चहा वगैरे झालाय मस्तपैकी, आता फ्रेश वगैरे झालोय. तर थोडा वेळ आपण बीचवर जाणार किंवा मग आधी नाश्ता करणार. उशीर आवरायला येणार लेडीजला वगैरे, तर पण पहिले नाश्ता करू मग बीचवर जाऊ. बीच काय समोरच आहे आपलं. जैनी आणि सोमनी आता लाडू बनवले मातीचे, आता मस्त पैकी घ्या खाऊन. आता नाश्त्याचा टाइम झाला, घ्या लाडू खाऊन. अरे मित्रांनो, आता आपण समुद्रावर आलो इकडे रेस्टॉरंटला, तर नाश्ता करायला, नाश्ता रेडी रेस्टॉरंटमध्ये नाश्ता करायला आपण आलेलो. तर मित्रांनो, आता आपल्याकडे नाश्ता लागलेला आहे, नाश्ता तयार आहे. आपण घेतलेला आहे उत्तप्पा, 2 वडे, सांबार आणि पोहे. आता याला मस्त एन्जॉय करू. हे समुद्र देवा, मी तुला अभिषेक घालतो समुद्र देवा, हे माझ्या बायकोला तुझ्या आतमध्ये घेऊन जा तिकडे समुद्र देवा. समुद्र देवा तुझ्या अथांग सागरामध्ये आला, तिला सामोर घे देवा. अरे मित्रांनो, आता आम्ही निघालोय कॉटेजवरनं हरिहरेश्वर मंदिरला चाललोय. आता इथं जवळच आहे, अर्धा एक किलोमीटर बीचवरनं, आणि रोडनी जर गेलं तर 2-3 किलोमीटर.
2-3 किलोमीटर.
आणि आपण आता जाणार आहोत हरिहरेश्वर मंदिर आणि त्याच्यानंतर जेवण करणार. भूक तर सगळ्यांना भरपूर लागलेली आहे, पण असं ठरलंय की पहिले मंदिराचं दर्शन घेऊ, देवाचं दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर आपण लंच करू मस्त पैकी. चला, किती हळूहळू रमत गमत येत आहे सगळे. चला, अरे पण उन्हाचं तरी लवकर पुढे यायचं सावलीत ना, एवढंच म्हणणं आहे. इथं रमा गमा, आता काय गमायचं, चला रमा गमा.
आणि आता हे बघा, हे मंदिर परिसर आहे हा.
मंदिर परिसर,
हे कालभैरवचं मंदिर आहे पहिले, हे कालभैरवचं समोरचं. ते तिकडं हरिहरेश्वर देवस्थान, ते तिथं शंकराचं पिंड वगैरे आहे.
शंकराचं मंदिर,
आणि मेन म्हणजे हे पेशव्यांचं कुलदैवत आहे. दक्षिण काशी पण म्हणतात याला, दक्षिण काशी.
हा याला दक्षिण काशी पण म्हणतात. आणि अगस्त मुनीने इथे नंदी आणि पार्वती माता आणि गणपती यांचं स्वतः मूर्तीपूजन स्थापना केलेली इकडे अगस्त्य मुनीने.
अरे वा.
अतिशय एकदम सुंदर वातावरण इकडे, एकदा तरी विजिट झाली पाहिजे हरिहरेश्वरला. जांभूळ सोमनी कोणतं घेतलंय? सोम जांभूळ फ्लेवर सोमचा.
जांभूळ,
आणि हे
कोकम.
कोकम आहे का? जयसिंगराव तुम्हाला काय पाहिजे?
रेवा,
जेवण हे कुठं पडतंय, हे कुठं पडत चाललंय, हे लेकरू कुठं पडतंय?
रेवा, रेवा, रेवा ड्रिंक,
हा थोडासा पिऊन बघ गं,
ड्रिंक.
थोडासा. मित्रांनो आता आपण निघालोय हरिहरेश्वर मंदिरापासून. मस्त दर्शन झाले, खूप छान दर्शन झाले. नॉनव्हेज मध्ये काय मित्रांनो बघा इकडे आलेली आता एक पापलेट थाळी,
अरे तू काय खातो? व्यवस्थित खा.
इकडे व्हेज थाळी आहे दीक्षाची, चिकन थाळी आहे पोरांची दोघांची चिकन थाळी. मित्र बघा ना, मी आता कोलंबी थाळी मागवली, कोलंबी म्हणजे प्रॉन्सची थाळी, त्याला तिकडे कोलंबी थाळी म्हणतात. मित्रांनो मी जेव्हा 2013 मध्ये आपला CK company XCD म्हणून आपल्या इथे छत्रपती संभाजीनगरला, तिथे हे मामा होते आधी कामाला आमच्यासोबत. ते आता रिटायर झाले, तर त्यांच्या गावी आले इकडे कोकणामध्ये, हरिहरेश्वर यांचं गाव आहे. काय चाललंय?
मगाशी माझा फोन केला.
मस्त मजा आहे, तब्येत एकदम छान, एकदम बढिया. तसेच तुम्ही काही चेंज झाले नाही, जसे तसेच आहे एकदम. मित्रांनो बघा आपल्याला छान ओरिजिनल कोकणातले हापूस आंबे आपल्याला मामा मामीने गिफ्ट केलेले 2 पिशव्या.
अरे वा,
इतकं छान गिफ्ट दिलेले मामा मामीने आपल्याला मस्त पाहिजे. आता आपण निघून आपल्या छत्रपती संभाजीनगरला घेऊन जाऊ, सगळे पिकवून खाऊया आंब्यांना मस्त.
असू द्या, कधी येता तुम्ही? येता कधी तुम्ही? हा?
आले बापले, आजी आली भेटायला वरतून तुला इकडे.
राहायला येतच नाही ते. हे बाय, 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 तिकडे तिकडे.
हे बघ, हे बघ.
ए मम्मीला बघताय, मम्मीला बघताय.
गाथा,
हे बाय, बाय.
हा
हो गाथा.
बघ. मित्रांनो आता डिनर चालू आहे आपला. आपण डिनर करायला आलो रेस्टॉरंटमध्ये. चिकन तवा आहे, हे बघा प्रॉन्स आहे, ऑमलेट आहे इकडे, तिकडं सुरमईची थाळी आहे, सुरमईची थाळी आहे.
तर आता आपण पॉपलेट मागवलंय, ते पॉपलेट फ्राय रवावाला. तर बघा किती मस्त दिसतंय. त्याला आपण खाऊन बघू कसं लागतं. तर
गुड मॉर्निंग मित्रांनो. चला आता सकाळी सकाळी आपण 7 वाजता उठलेलो आहे इकडे. अजून जयसिंग आणि सोहम झोपलेले आहे, बाकीचे लोक आवरतायत. काय आहे आंबोली?
आंबोली.
कशाची आंबोली? आंबोली
ते तांदूळ असतो ना, त्यापासून बनवलेलं असतं.
हा गोड आहे नाही? काय नाव तुझं?
शुभम.
शुभम. शुभमने आपल्याला भरपूर हेल्प केलेली 2 दिवस, छान छान जेवण बनवून खाऊ घातलेले आपल्याला मस्त पैकी.
Thank you.
होय मॅडम, हाय, से हाय, हाय करो, हाय. हा जयसिंग आणि तिथे काका सुमित काका मस्त पाहिजे, त्यांचं चाललंय कॅरम. होय दोनों हाय करो, से गुड मॉर्निंग. नाश्ता हो गया, पेट भर गया, अभी खेलना चालू है. हे बघा बहिणीचं प्रेम बघा किती उत्तू येत आहे. बापरे बाप, बहिणीसाठी नवऱ्याला पण एवढा जीव नाही लावला जेवढा बहिणीसाठी चाललंय. बापरे बाप.
नवऱ्याला रोजच करतो.
अच्छा, बहिणीला कधी मधी करायला मिळत आहे ना. छोट्या बाळाचं पण जेवण मस्त पैकी चालू इकडे. मित्रांनो आता आपण निघालोय, चेकआउट करतोय आपण.
तर मित्रांनो, आपण असं पोहोचलेलो श्रीवर्धनमध्ये येतं. आता आपण श्रीवर्धन मधनं चाललोय आणि समोरच आता बीच आहे, श्रीवर्धन बीच. बघा मित्रांनो, खेकडा केवढा मोठा क्रॅब येते, खेकडा.
कशाचं बनवलेलं आहे ते? वेस्ट मटेरियल पासून
हा, बेरिंग्स वगैरे सगळं गाड्यांचं तुटलेलं फुटलेलं सामान त्याचं बनवलेलं आहे त्यांनी ते. बेरिंग, लोअर आर्म्स, शॉकअप्स त्याचं बनवलेलं आहे ते गाड्यांचं. चला, त्या 200 रुपयात ऐकले मामा, तर मामा आपण राईड घेऊन टाकू 200 रुपयामध्ये चौघांना. मामाने आपल्याला डिस्काउंट दिलेलं आहे चांगलं. काय ना मामा तुमचं? लखन सोनवणे मामा हे आपल्याला छान डिस्काउंट दिले. बघा, आम्ही छत्रपती संभाजीनगरहून आलोय, माहिती का? बाय करो, बाय करो भाई. अरे इधर हात दिखाओ.
हे बघा, आपण आलोय कोकण मेवा खरेदी करायला. काय घेताय तुम्ही?
आमसूल.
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 अच्छा, हे
आणि हे आहे करवंद सिरप.
सिरप. अच्छा, करबंदाचं सरबत घे करायला का? हे कशासाठी काम चालू आहे?
फिल्मसाठी.
कोणती फिल्म आहे आपली? मराठी?
हा, मराठी फिल्म आहे.
नाव सांगता येईल का?
नाव तर आता जस्ट सांगू शकत नाही.
ओके, चला तर आपण बघू आतमध्ये त्यांचं काय थोडंफार जे काम चालू आहे. करू शकते ना शूट?
मॅडम, फक्त शूट करू नका. पिक्चरचं सगळं जरा हे चालू आहे, सेटअप चालू आहे. तिकडे आपलं पेशव्यांचं स्मारक, ज्या तुम्ही पेशवे स्मारकामध्ये आहात ना, तिथे बाळाजी विश्वनाथ पेशव्यांचे ही जन्मस्थान आहे.
हो, ओके.
हे इथे त्यांचा जन्म इथे झाला, पण त्याच्यानंतर मग त्यांचं पूर्ण कुटुंब स्थायिक पुण्याला झालं. सो इथून ते पुण्याला इथून शिफ्टिंग झालं त्यांचं.
अच्छा, पुण्याला गेले, शिफ्ट झाले तर तोपर्यंतच इथे.
हां, तोपर्यंत इथं त्यांचा जन्म वगैरे सगळं इथे झाला.
ओके.
त्यांची आधीची पण फॅमिली इथेच होती.
अच्छा अच्छा.
आणि मग आता इथे ह्या वर्षातच एंडपर्यंत याचं काम चालू होईल. याचं म्युझियम वगैरे इथे बनणार आहे.
अरे वा.
आणि मग खूप साऱ्या गोष्टी तिकडून इथे येतील, त्यांच्या ज्या आहेत पिढीजात, मग त्या तुम्हाला बघायला मिळतील.
हां हां हां.
पण आता आपल्याकडे हे त्यांचं स्मारक म्हणून हे एक पुतळा आहे.
ओ ओके. आपलं नाव?
दर्पण जाधव.
गलुळाचं पाणी कशाला ढवळील, नागाच्या पिल्याला तू का ग कवळील. गलुळाचं पाणी कशाला ढवळील, नागाच्या पिल्याला तू का ग कवळील.
ब्लॅक कलरचे न्यू मॉडेल. जयसिंगराव, क्या खाने काय? जोशी वडेवाले तिकडनं आलोय आपण मस्त पैकी. अरे वा वा, पुण्यामध्ये पण बैलगाडी चालते बघा मित्रांनो. आपल्याकडे आलं साबुदाणा वडा, वडापाव आणि 3 मिसळ पण सांगितलेलं आहे. ए आपली मिसळ घेऊन ये, तू 2 आणल, तू एक घेऊन ये, 3 मिसळ घ्यायचं. मित्रांनो, आता इथं मस्त पैकी मिसळ पण आलेली आहे. मित्रांनो चला, आता आपण पोहोचलो इकडे पुण्याला. आता आज इकडे पुण्याला मुक्काम आहे आपला.
असं आपलं कोकण ट्रिप झालेली आहे कंप्लीट. आता हा ब्लॉग आपण इथंच एंड करू आणि उद्याचा स्पेशल पुण्याचा ब्लॉग दाखवतो तुम्हाला. कदाचित आपण ट्रॅम्पोलिनला जाऊ, ते बघू.